आता एक सविस्तर बातमी पाहूया. न्यायाधीश एस ए एस साटोटे यांच्यासमोर प्रशांत बनकर याला हजर करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रशांत बनकर याला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. बनकर संदर्भातली ही महत्त्वाची घडामोड आपण पाहतोय. अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. बनकरला आज न्यायालयात हजर करण्यात आलेला आहे. प्रशांत बनकर हा संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणातील आरोपी आहे. त्याला आता चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. यातला एक पी एस I आरोपी जो आहे बदने, तो अद्यापही फरार आहे. मात्र बनकरला सकाळीच अटक करण्यात आलेली होती. त्यानंतर त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं. आता चार दिवसांची पोलीस कोठडी दिल्याची माहिती समोर आलेली आहे. अठ्ठावीस तारखेपर्यंत ही पोलीस कोठडी असेल. या दरम्यान आता तपासात आणखी काय समोर येतं ते पाहावं लागेल. न्यायाधीश ए एस साटोटे यांच्यासमोर प्रशांत बनकर याला हजर करण्यात आलेलं होतं. त्यानंतर चार दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. आताची महत्त्वाची आणि मोठी घडामोड आपण पाहतोय. प्रशांत बनकरला सकाळीच त्याच्या राहत्या घरून फलटणमधून अटक करण्यात आलेली होती. त्यानंतर आता चार दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. फलटण येथील डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणातील हा आरोपी आहे. या महिलेनं ज्यावेळेला सुसाईड केलेलं होतं, आत्महत्या केलेली होती, त्यानंतर तिने हातावर प्रशांत बनकर याने आपल्याला मानसिक त्रास दिला आहे असा आरोप केलेला होता. त्यानंतर पोलिसांनी याला अटक केलेली आहे. आता चार दिवसांची पोलीस कोठडी दिल्याचं समजतंय. अठ्ठावीस तारखेपर्यंत ही पोलीस कोठडी असेल आणि त्यानंतर अठ्ठावीस तारखेनंतर यावर आता पुढे आणखी कोठडी वाढवून मिळते का ते पाहावं लागेल. मात्र या चार दिवसामध्ये या संपूर्ण प्रकरणात पोलीस कसून तपास करतील, चौकशी करतील, त्यानंतर काय समोर येतं ते पाहावं लागणार आहे. अत्यंत महत्त्वाची ही घडामोड आजची. प्रशांत बनकरला चार दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या सर्व प्रकरणामध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी गंभीर आरोप केलेत. महिला डॉक्टरने त्रास दिला होता याआधी या संदर्भात त्यांनी सांगितलं. फलटणमध्ये अभिजित निंबाळकर यंत्रणा चालवतात असा दानवेंनी दावा केला. दानवेंनी ranjitsinh naik nimbalkar आंच्या भावावर देखील आरोप केले. निंबाळकरांच्या पीएने महिला डॉक्टरला फोन केल्याचा दावा दानवेंनी केला.